चला, सर्वात मोठी बातमी बघा. मनोहरलाल धाकडसोबत नग्न अवस्थेत असणारी महिला कोण, सत्य आलं समोर. बघा, मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेवरील पॉर्न व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. याच प्रकरणात दररोज नवनवीन ट्विट निर्माण होताना दिसत आहे. याच प्रकरणातील आता अनेक व्हायरल व्हिडिओ आता समोर येऊ लागले आहेत. त्यापैकी एक व्हिडिओ महिला रडताना दिसत आहे. संबंधित प्रकरणाचा दावा करण्यात येत आहे की भाजप नेते मनोहरलाल धाकड यांच्यासोबत महिला विवस्त्र दिसली होती. मात्र यामागील सत्य भलतंच आहे. व्हायरल झालेल्या महिलेचा व्हिडिओ हा बिकानेर येथील आहे. या प्रकरणात असणाऱ्या महिलेबाबत मोठा खुलासा करण्यात आला आहे. तर बघा, सध्या जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याबद्दल तुम्ही सर्वांना माहितीच आहे, त्याबद्दल जास्त सांगण्याची तुम्हाला काही गरज नाही. ओके, तर ही बातमी होती महत्त्वाची. ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा आता.